Chandrapur येथील वनअकादमीत एका बंद खोलीत स्नेक बाईट उपचार किट्स, प्रथमोपचार kits, hard disk, mics, cartridge आणि इतर महत्त्वाची इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांचे अनेक बॉक्स आहेत. ही सर्व उत्पादने नवीन पॅकिंगमधील आहेत. त्यावर मोठ्या प्रमाणात उधळी लागल्यामुळे त्याची नासाडी झाली आहे. सरकारी निधीतून खरेदी केलेली ही लाखोंची उत्पादने अशा स्थितीत सापडणे हे निष्काळजीपणाचे आणि भ्रष्टाचाराचे जिवंत उदाहरण आहे. हा धक्कादायक प्रकार आम आदमी पक्षाने समोर आणला असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
मी यांच्याकडे यांच्या प्रिमायसेसमध्ये लाखो रुपयाचा माल जनतेचा उधळी खात पडले, नवीन गॅजेट्स आहे सगळे, हे यांच्याकडे ते मेंटेनन्स आहे, सगळी जबाबदारी यांच्याकडे आहे. मी त्यांना म्हटलं की चला आमच्यासोबत, हा आमचा अर्ज घ्या आणि चला स्पॉटवर पाहण्याकरिता. तर ते म्हणताय की नाही, तुम्ही अर्ज दिला, मी आता त्याच्यावर अहवाल दुसऱ्यांना आदेश देणार आणि त्याच्यानंतर मी तिथं जाऊन चौकशी करणार, म्हणजे साप गेल्यानंतर काठी मारण्याचा प्रकार हे अधिकारी करीत आहे. जोपर्यंत सदर ठिकाणी स्पॉटवर तात्काळ पंचनामा होत नाही तोपर्यंत आम आदमी पक्ष समोर बसून आंदोलन करेल, कपडे काढून.